Murtijapur तालुक्यातील जांभा बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत छिन्नविचित्र अवस्थेत कुजलेला मृतदेह सापडल्याची घटना गुरुवारी सहा एप्रिल रोजी उजेडात आली असून सदरच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तालुक्यातील जांभा बुद्रुक या गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या नदीकाठच्या विहिरीतून गेल्या चार ते पाच वर्षापासून गावाला पाणीपुरवठा बंद होता. विहिरीतील गाळ उपसणे व साफसफाई करण्यासाठी गावचे सरपंच कृष्णा गावंडे यांनी पाच ते सहा मजूर सोबत घेऊन विहिरीजवळ जाऊन झाकण उघडले असता अंदाजे तीस ते पंचवीस वर्ष अज्ञात कुजलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला. सरपंच गावंडे यांनी त्वरित बोरगाव मंजू पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना ही हकीकत भ्रमणध्वनीवरून सांगितले असता ठाणेदार संजय खंडारे सह पोलीस उपनिरीक्षक Hatode, police constable Sachin Sontakke, Mangesh Ingale, Sharad Bunde, police Patil Rajesh Thokad व इतर सहकाऱ्यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली. सदरचा मृतदेह गेल्या चार ते पाच महिन्यापासून गावाला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या विहिरीत पडून असल्याने मृतदेह पुरुषाचा की महिलेचा याची ओळख पटविणे पोलिसांसमोर एक आव्हानच ठरत आहे. मात्र या घटनेमुळे जांभा बुद्रुक वासियांचे पिण्याचा पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मूर्तिजापूरचे आपत्कालीन पथकाचे सेनापती अमोल खंडारे, बादशाह सुमित यांनी घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह विहिरीतून मोठ्या कसरतीने बाहेर काढला. मृतदेह एवढा छिन्न विचित्र झाला असल्याने Murtijapur लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल एदवार यांनी घटनास्थळी प्रेताचे शवविच्छेदन केले. घटनास्थळाला परीक्षाविधीन I P S अधिकारी गुंजाळ व परीक्षाविधीन उपविभागीय अधिकारी पाटील यांनी भेट देऊन पोलिसांनी तपासकामी दिशा निर्देश दिले आहे. पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करत आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.